तालुकास्तरीय विज्ञान नाट्य स्पर्धेत कुंडल येथील प्रतिनिधी हायस्कूल प्रथम. कुंडल येथील राष्ट्रीय विज्ञान नाट्य स्पर्धा प्रतिनिधी हायस्कूलमध्ये संपन्न झाल्या. यामध्ये प्रतिनिधी हायस्कूलचा प्रथम क्रमांक आला. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून पलूस पंचायत समितीचे अधिकारी वर्षाराणी पुदाले, सतीश भंडारे, सिराज सुतार यांनी काम पाहिलं. सदर विद्यार्थ्यांना प्रतिमा महिंद, पूजा सावंत यांनी विशेष मार्गदर्शन केलं. प्रतिनिधी हायस्कूलच्या विज्ञान विभाग प्रमुख ज्योती जाधव, गीतांजली लुबाळ, ज्ञानदेव शिंदे, सुनील सागरे, रोहित सोळवंडे, वर्षा थोरबोले यांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन आमदार अरुण लाड, उपाध्यक्ष चंद्रकांत रोकडे, गांधी एज्युकेशन सोसायटीचे समन्वय समितीचे सचिव किरण लाड, सचिव ॲडव्होकेट प्रकाश लाड, मुख्याध्यापिका जयश्री पट्टणशेट्टी, उपमुख्याध्यापिका तृप्ती चिटणीस, पर्यवेक्षिका माया वाघमारे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केलं.
शेत माझं सोन्याचं, कष्टात रंगलेलं रान. स्मार्ट शेतीनं दिली सुखी भविष्याला भान. नव्या तंत्रज्ञानाने उजळली शिवाराची वाट. काळजीचे ढग गेले, सुखाचे आले थाट, सुखाचे आले थाट.
पलूस शहरात नव्याने सुरू होत असलेल्या श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस या संस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक 11/9/2025 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी. उद्घाटक जत विधानसभा विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब. प्रमुख पाहुणे पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय अरुण अण्णा लाड, माजी आमदार माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय संग्रामसिंह भाऊ देशमुख, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय महेंद्र आप्पा लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय हेमंत अण्णा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील, माजी समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर, हिंदुस्तान शिवमल्हार क्रांती सेनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय सर्जेराव ऋषीभैया टकले, भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष माननीय रोहित नाना पाटील, कडेगाव पंचायत समितीचे माजी सदस्य माननीय प्रकाश भाऊ गढळे, युवा समाजसेवक माननीय अनिल अण्णा वाटेगावकर यांच्यासह सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे.
निमंत्रक श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी वर्ग. स्थळ पलूस, आमनापूर रोड, दीक्षित मार्केट, पलूस. संपर्क संस्थेचे व्यवस्थापक श्री पांडुरंग पाटील, 7385137849.